हां हां, दे तिला. पुढं सर, पुढं इकडं कर, माझ्याकडे बघ. पुढं सर की अजून तिथं. शिर्डीवाले साईबाबा आया है तेरे दर पे सवाली, लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में उम्मीद के पर झोली खाली. दो दिल की दुनिया, दुनिया है गुलशन, सब पे जुदा है तू सबका मालिक. शिर्डी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली, दर पे सवाली बाबा. शिर्डी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली, दर पे लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में उम्मीद के पर झोली खाली. दो दिल की दुनिया, दुनिया है गुलशन, अब जुदा है तू सबका मालिक. जयवंत शिंदे वानरप्रेमी, वानरभक्त, प्राणीमित्र, निसर्गप्रेमी. हे आता वानरसेना मंकी आणि हे भोजन करायला हे नित्यनेमानं जयवंत शिंदेच्या घरी येतात. हे पहा. हां, हात जोड. हे पहा, हे मनोज शिंदे, जयवंत शिंदे चिरंजीव आहेत. हे आता भोजन करायला आलेले आहेत. जय श्रीराम, जय हनुमान, जय शिंदे. आज तारीख आहे, तारीख आज आहे 6, आज वार आहे शुक्रवार. हे पहा, हे कसे ना सर्व प्रकारचे चिक्कू आहे, गाजरं आहेत, काकडी आहेत, शेंगा आहेत, केळी आहेत, बटाटे आहेत. हे सर्व प्रकारचा माल जयवंत शिंदे हे भरून ठेवतात ते नेमानं हर दिवसाला. आणि हे वानरसेना घरी येऊन भोजन करते. हे पहा, हे पहा, हे सर्व हे पहा. करा करा करा, पाणी प्या. हां, करा करा. जयवंत शिंदे दो ही काम करते, प्यासे को पानी पिलाते और भूखे को भोजन. हां, प्या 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 पाणी पाणी. अरे वा वा, अति सुंदर, अति आनंद. हो हो हो, कर कर कर. प्या पाणी. हां, या ठिकाणी यांना पाणी आणि भोजन. जयवंत शिंदे वानरप्रेमी, वानरभक्त, प्राणीमित्र, निसर्गप्रेमी. हां, प्या बाळांनो पाणी, पाणी प्या, पाणी प्या. अतिसुंदर. जय श्रीराम. बालगोपाल की जय. आई तुझा आशीर्वाद. ज्ञानेश्वर माऊली तुझी सावली, माता माऊली, ज्ञानेश्वर माऊली, आई तुझा सर्वांना आशीर्वाद.